शिक्षण विभाग पंचायत समिती जव्हार अंतर्गत तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांचा आदर्श शिक्षक सोहळा नुकताच गाची हॉल इथं संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंचायत समिती सभापती विजया लहारे तसंच प्रमुख पाहुणे म्हणून विक्रमगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुनील भुसारा तसंच दिलीप पाडवी उपसभापती, सुरेखा थेतले सदस्य जिल्हा परिषद पालघर, चंद्रकांत रंधा सदस्य पंचायत समिती जव्हार, रियाज मनियार माजी नगराध्यक्ष जव्हार, दत्तात्रय चित्ते गटविकास अधिकारी, पुंडलिक चौधरी गट शिक्षणाधिकारी, संदीप माळी सरपंच कोरतड तसंच इतर मान्यवर उपस्थित होते. जव्हारसारख्या दुर्गम भागात शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शिक्षकांच्या कार्याची दखल घेऊन यावर्षी सहा सप्टेंबर रोजी तालुकास्तरीय आदर्श शिक्षक सोहळा संपन्न झाला. जव्हार तालुक्यातून विष्णू पिलाना जिल्हा परिषद शाळा कुंभारकांड, यशवंत गावित जिल्हा परिषद शाळा विनवळ, प्रवीण गावित जिल्हा परिषद शाळा मुकाशीपाडा, अरुण राजकवर जिल्हा परिषद शाळा पिंपळशेत, नेहा खाडे जिल्हा परिषद शाळा मेढा, जयराम दोडके जिल्हा परिषद शाळा धोंडपाडा, सुवर्णा भोर जिल्हा परिषद शाळा कळमविहिरा, संतू कांबळे जिल्हा परिषद शाळा खोरीपाडा तसंच दर्शना मुकणे जिल्हा परिषद शाळा काळीधोड यांचा जिल्हा आदर्श शिक्षक तसंच शिक्षिका पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या मंचावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांनी आपली मनोगतं व्यक्त केली. यावेळी विक्रमगडचे आमदार सुनील भुसारा यांनी बालपणातील शालेय जीवनातील आठवणींना उजाळा देऊन सर्व शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षा सभापती विजया लहारे, उपसभापती दिलीप पाडवी, सदस्य चंद्रकांत रंधा, जीप सदस्य सुरेखा थेतले, इतर मान्यवरांनी उपस्थित सर्व शिक्षकांना तालुकास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेल्या शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. याच कार्यक्रमाचं औचित्य साधून शिक्षण विभागामार्फत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या योजनेचं पारितोषिक वितरण शिक्षण विभागामार्फत करण्यात आलं. जिल्हा परिषद शाळेतून काळीधोंड या शाळेला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालं. तसंच कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय गोरठाण येथील शाळेला द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालं. तर जिल्हा परिषद शाळा शिरोशी या शाळेस तृतीय क्रमांकाचं पारितोषिक प्राप्त झालं. खाजगी व्यवस्थापन शाळेतून दिव्य विद्यालय शाळा जव्हार यांना प्रथम क्रमांक तर निलेश्वर मुर्डेश्वर विद्यालय जव्हार यांना द्वितीय क्रमांक तसंच universal English medium school Jawhar यांना तृतीय क्रमांक प्राप्त झाला. उपस्थित मान्यवरांनी या सर्व शाळांचे मुख्याध्यापक तसंच शिक्षकांचं कौतुक केलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक पुंडलिक चौधरी गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती जव्हार यांनी केलंय. तसंच सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन रवी बुधर तसंच दर्शना मुकणे यांनी केलं. गणेश कलिंगडा, Arvachin Maharashtra, पालघर.